नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. गावात हवामान केंद्र उभारणीसाठी महावेद प्रकल्पाला पाच वर्षाची मुदतवाढ. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना दिलासा, मूंग उडीद खरेदीला सरकारी मंजुरी. राज्य सरकारने शेती ए आय धोरणाला दिली मंजुरी, शेतकऱ्यांची उत्पादकता वाढणार का? मान्सूनपूर्व पावसाने मोहोळ तालुक्यात दोन कोटींचे नुकसान. मंत्रिमंडळ बैठकीत कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरणाला मंजुरी, महावेद्य प्रकल्पाला मुदतवाढ देण्याचा निर्णय. कर्जवसुली थांबवून शेतकऱ्यांना व्याजमाफीची मागणी. शेतकऱ्यांसाठी खास शॉपिंग मॉल, कृषी विभागाची नवी योजना. राज्यात सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टरवरील शेतपिकांचं नुकसान, शेतकऱ्यांना सरकारी मदतीची आशा. पीएम किसानचा हप्ता वीस जूनला शक्य. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस साठीचा विसावा हप्ता येत्या वीस जून रोजी शुक्रवारी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदी हा हप्ता एका कार्यक्रमातून थेट जमा करतील. जिल्हा बँक अध्यक्षपदावरून बच्चू कडू अपात्र. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.